नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण Mixbhaji करूया. खूप टेस्टी आणि मस्त होतं, एकदम सोपी पद्धत आहे, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. मेथी बारीक चिरून घेतले, हरभरा, ओला हरभरा, पावटा, हिरवे वाटाणे, घेवडा, कांद्याची पात, उ-, उसावरची शेंग, गाजर, शेंगदाणे, शेवगाचे शेंगदाणा असं वरचं हे काढून चिरून घेतले. वांगी चिरले आणि पाण्यात टाकले. असं देठासकट घ्या, म्हणजे चव छान असतं देठात. एक बटाटा कापून पाण्यात टाकले. एक मोठा कांदा लांबडं चिरून घेतले, बारीक असं लांब चिरले. एक टोमॅटो, हरभरा, हिरवे वाटाणे, पावटा, मेथी, नुसता पालक पाला घ्या मेथीचा, गाजर, शेंगदाणे, वालपापडा स्वच्छ निवडून घ्या, काय त्याच्यात किडे असतात, घेवडा, शेवगा, बटाटा, वांगी. पाणी घालून सगळं स्वच्छ धुवून घेऊया आणि झाऱ्यात काढून घेऊया, म्हणजे सगळं पाणी नितळतं. वाळलं खोबरं दोन टेबलस्पून, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट तीन टेबलस्पून, लसूण, आलं, कोथिंबीरची देठ कवळे घ्यायचे आणि एक टेबलस्पून तीळ. हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊया. भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घ्या, वाळलं खोबरं घ्या, ओलं खोबरं असलं तर ओलं खोबरं घ्या. ओलं खोबऱ्याने पण टेस्ट खूप छान येतं भाजीला. वाळलं खोबरं, शेंगदाण्याचं कूट, लसूण, आलं, कोथिंबीर आणि तीळ मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवून झालं. मसाला तिखट, गरम मसाला, धणं जिरं पावडर, हिंग पावडर, हळद, मोहरी, मीठ, अख्खे जिरे आणि गूळ. चला तर आता आपण भाजी फोडणी घालूया. गॅस चालू केले. तेल, भाजीला जरा तेल जास्त लागतं. मोहरी, थोडं तीळ पण टाका, टेस्ट छान येतं. मोहरी, तीळ, मोहरी आणि तीळ थई थई नाचले बघा. ते नाचल्यानंतरच जिरे टाकायचं. हिंग पावडर, कढीपत्ता, कांदा. कांदा एक दोन मिनिट भाजून घेऊया. भाजून झाल्यावर दाखवते. व्हिडिओ मोठा होतो म्हणून थोडं थोडं स्किप कर. खा कांदा छान तळलं बघा. कांदा तळलेलं वास आलं. गॅस एकदम बारीकच आहे. मिक्सरला फिर फिरवलेला मसाला घालून घ्या. हळद, गॅस बारीक आहे. आता हा मसाला एक दोनच मिनिट भाजून घेऊया. भाजलेलं लसणाचा वास येऊपर्यंत भाजून घ्यायचं. हा मसाला भाजून घ्या म्हणजे छान भाजी लागतं, खमंग लागतं. लसूण भाजलेलं एकदम वास छान आलं बघा. हे पहा, कलर पण चेंज झालंय, थोडंसं सोनेरी कलर आलंय. वास छान येऊपर्यंत भाजा तरच भाजी छान होतंय, गडबड करू नका. हं? छान भाजलं, वास छान यायला लागलाय. टोमॅटो, कांद्याचं पात निम्म घालते आणि निम्म वरून घालूया. असंच कच्चं वरण घालायचं, छान लागतं. थोडंसं मीठ टाकूया म्हणजे टोमॅटो लवकर शिजतं. गॅस एकदम बारीक केले. हं? आता टोमॅटो शिजवून घेऊया. एक दोनच मिनिट झाकून ठेवूया. दोन मिनिट झाल्यावर दाखवते. हा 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 वास मस्त यायला लागले. टोमॅटो छान भाजले. हे टोमॅटो छान भाजले. हं? मसाला तिखट वापरायचं. हे आता कांदा लसूण मसाला तिखट आहे, तुमच्या टेस्ट नुसार घाला. मीठ, गरम मसाला हाफ टीस्पून, धणा जिरा पावडर हाफ टीस्पून, गुळाचा खडा, थोडंसं गूळ घाला कारण भाजी वेगवेगळी असतात की नाही भरपूर, त्यामुळे जरा गुळाचा खडा टाका म्हणजे भाजीला टेस्ट छान येतो. मसाला एकच मिनिट भाजून घेऊया. मसाला भाजून घ्यायचं म्हणजे भाजी चवीला छान होतं. मसाला एक मिनिट भाजून झाल्यावर दाखवते. मसाला छान भाजला, मसाल्याचा वास आला. अप्रतिम भाजी होते, तुम्ही करून बघा. धुतलेलं सगळं भाज्या घालून घेऊया. भाज्याच्या प्रमाण तुम्हाला आव-, आवडतील ते भाजी घ्या, प्रमाण कमी जास्त चालतं. तुम्हाला ज्या ज्या भाज्या जास्त आवडतात ना त्या जास्त प्रमाणात घ्या, आवडत नाही ते कमी प्रमाणात घ्या. गॅस एकदम बारीक केले आणि आता हे मसाल्यात एक मिनिट सगळं भाजून घ्यायचं. आत्ताच भाजीचं असं वास यायला लागलंय मस्त मसाल्याचं. तिखट मीठ तुमच्या तुमच्या चवीनुसार घालून घ्या. एक मिनिट झाकून ठेवूया.
भाजलेले शेंगदाण्याचंच कूट घाला म्हणजे भाजीला चव छान येतं. मोठ्या चमच्याने दोन ते तीन चमचा घाला म्हणजे भाजी घट्ट होतं. तीळ एक चमचा, शेंगदाण्याचं कूट तीन चमचा आणि वाळलं खोबरं तीन चमचा. कढई ठेवताना जाडबुड्याची कढई ठेवा म्हणजे भाजी छान भाजायला येते. वांगी छान भाजले बघा, दाखवते. ऐक, वांगी छान भाजल्या बघा. असं सगळं छान भाजू दे म्हणजे ते भाजीत मसाल्याचं चव येतं. भाजी छान भाज असं मसाल्यात भाजलं ना एक दोन मिनिट तर ते मसाल्याचं सगळं भाजीत चव उतरतं, म्हणून भाजून घ्यायचं. दोन मिनिट झालं, भाजी छान भाजली. आता उकळलेलं पाणी घ्या, उकळलेलं पाणीच घाला काय, म्हणजे भाजीला तवंग पण छान येते आणि टेस्ट पण छान येतं. आता तुम्हाला घट्ट भाजी आवडत असेल तर पाणी थोडं घाला आणि जरा रस्सा हवा असेल ना तर पाणी जरा जास्त घाला. आता भाजी पण शिजायला पाहिजेत ना, त्यामुळे थोडंसं दोन पेले पाणी घातले मी. मिक्सरमध्ये पाणी घालून थोडंसं मसाला, मसाल्याचं पाणी. टेस्ट बघा एकदम परफेक्ट. जरा मीठ कमी आहे, थोडंसं मीठ मीठ बघून घाला कारण टोमॅटो भाजताना पण आपण मीठ घातलेलं असतो. आता आपण शिजवून घेऊया. भाजी शिजोपर्यंत ना एक पाच पाच मिनिटाला असं वर खाली करा. हं म्हणजे भाजी छान शिजलं, हे भाजी छान शिजलं. थोडासा रस ठेवा एवढंच, जास्त नाही, पण भाकरीबरोबर थोडं रस. आणि तुम्हाला कोरडी भाजी असलं तर आणि थोडं शिजवून घ्या. वास मस्त यायला लागले बघा. भाजी बघा, वांगी पण छान शिजलं, मस्त यायला लागले बस. गॅस बंद करा.
भाजी तयार झाली. वरून ना कांद्याचं पात असतं की नाही ते घाला, छान लागतो. कोथिंबीर. मस्त टेस्टी भाजी झाल्या, करून बघा. थोडीशी ना रबरबीतच भाजी करा, म्हणजे भाकरीबरोबर खायला येतं. थोडंसं रस ठेवायचं. प्लीज तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा रेसिपी. खूप टेस्टी आणि मस्त भाजी होतं. हां, भाजीचं प्रमाण ना तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त घेतलं तरी चालतं. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. भाजलेलं तीळ जरा वरून टाका. एकदम मस्त खमंग भाजी.